सोलापूर शहराला 5 ते 6 दिवसात पाणी पुरवठा होतो. पाणी येण्याच्या दिवशी नागरिकांची मोठी लगबग दिसून येते. 5 दिवसानंतर पाणी येणार म्हणून घरातील सर्व भांडीकुंडी, रस्ते, घर, गाड्या स्वच्छ करण्यासाठी पाण्याची मोठ्या प्रमाणात नासाडी करतात. पाण्याच्या दिवशी रस्त्यावर पाण्याचे पाट वाहतात. आता महापालिकेने पाण्याची नासाडी करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्याचा फतवा काढला आहे. अशा दंडात्मक कारवाईने पाण्याची नासाडी थांबेल का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. उन्हाळ्यात पाणी टंचाई जाणवत असल्याने महापालिकेने नवीन फतवा काढत पाण्याचा नासाडी करणाऱ्या नागरिकांवर 200 रुपये दंडात्मक कारवाईचा आदेश काढला आहे. दंडात्मक कारवाईचे पाणी पुरवठा विभागात काम करणारे अधिकारी, कनिष्ठ अभियंता, झोन अधिकारी, घनकचरा विभागातील आरोग्य निरीक्षक यांना दिले आहे. रस्त्यावर आजोरा कचरा टाकल्यास अथवा पाण्याची नासाडी केल्यास झोन अधिकाऱ्यांना कारवाईचे अधिकार आहेत. 500 रुपयापासून 5000 रुपये दंडात्मक कारवाईची तरतूद आहे. असे असताना अद्याप एकाही नागरिकांवर पाण्याची नासाडी केल्यामुळे कारवाई केली नाही. पाण्याच्या दिवशी ज्या भागात प्रभागात रस्त्यावर पाण्याचे पाट वाहतात त्या रस्त्यावरून अधिकाऱ्यांची कर्मचाऱ्यांची वहिवाट असते तर नाही. एकाही व्यक्तीवर पाण्याचा अपव्यय केल्याचा दंडात्मक कारवाई केल्याचे किंवा फौजदारी स्वरूपाची कारवाई केल्याचे आतापर्यंत निदर्शनास आले नाही. त्यामुळे अशा फतव्याला नागरिक घाबरत नाहीत. पाण्याची नासाडी थांबवण्याची असेल तर ज्या भागामध्ये पाणी पुरवठा असतो त्या भागात भरारी पथकांची नियुक्ती करून जागेवर दंडात्मक कारवाई करावी. नागरिकांनी देखील एक जागरूक सोलापूरकर म्हणून पाण्याचा काटकसरीने वापर करत पाण्याचा अपव्यय टाळत महापालिकेस सहकार्य करावे.